नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. मृत्यू पावलेल्या ड्रायव्हरच्या कुटुंबियांना जय संघर्ष ग्रुपतर्फे 80,245 रुपयांची आर्थिक मदत. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील जय संघर्ष ग्रुपचे पदाधिकारी कैलासवासी गजानन पोतदार यांचे अकस्मात निधन झाले होते. तरी घरचा करता पुरुष वारला, त्यामुळे जय संघर्ष ग्रुप संस्थापक अध्यक्ष श्री संजय माणिकराव हाळनोर यांच्या संकल्पनेतून उद्यास आलेली जय संघर्ष वाहन चालक चालक मालक संघटना संस्था महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष प्रवीण भाऊ वाघ, सोयगाव तालुका अध्यक्ष राजेंद्र बडक, धनराज महाले, आधार देशमुख, रहेमान तांबोळी, संदीप धनगर, राहुल धनगर, चेतन हटकर, समाधान हटकर, गजू निळकंठ पाटील, किरण परदेशी, भटू पवार, अशोक पाटील, टिपू पठाण, अनिकेत फरकांडे, संजय फरकांडे, कैलास बडगुजर, शुभम बडवे, गौरव शैले, सुभाष मराठे, प्रितेश जैन, राजेंद्र पाटील, दीपक गव्हाणे आणि ग्रामपंचायत सदस्य कोमल सिंग देशमुख, कैलास आप्पा क्षीरसागर, मिलिंद तात्या देव, पत्रकार दीपक मुलमुले, पत्रकार राजू ठाकूर, भूषण कासार, अंतिम महाजन आणि पोलीस अधिकारी भारत भाऊराव पाटील यांच्या समक्ष स्वर्गवासी कैलासवासी गजानन गोविंदा पोतदार यांच्या परिवारासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जय संघर्ष वाहन चालक चालक मालक संघटना व संस्था महाराष्ट्रातील राज्यातील चालक मालक यांच्या आर्थिक मदतीतून निधी उभारून आमच्या परिवारासाठी सहकार्याची भूमिका दाखवत जमा झालेली रक्कम ग्रामस्थ आणि पिंपळगाव हरे चे पोलीस स्टेशनचे कर्मचारी भारत भाऊराव पाटील यांच्या समक्ष परिवाराकडे 80,245 रुपये कैलासवासी गजानन गोविंदा पोतदार यांचे लहान बंधू दीपक गोविंद पोतदार, मुलगा कृष्णा गजानन पोतदार, मुलगी सायली गजानन पोतदार, वडील गोविंद बंडू पोतदार यांचेकडे सुपूर्द करण्यात आली व जय संघर्ष ग्रुपतर्फे कैलासवासी गजानन पोतदार यांच्या स्मरणार्थ 10 फुटाचे वडाचे झाड लोखंडाची जाळी सह मुक्ताभवानी मंदिर परिसरात लावण्यात आले. त्याबद्दल पोतदार कुटुंबियांच्या वतीने दीपक गोविंद पोतदार, जय संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य व सर्व वाहन चालक मालक यांचे मनापासून आभार व्यक्त केले. धन्यवाद.